ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानदेवकृत सद्गुरुस्तवन भाग पहिला, ओवी पहिली. ज्ञानदेवांनी 17व्या अध्यायाला 33 ओव्यांची प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यात सुरुवातीला सद्गुरूंना जीव गणेंद्र म्हणजे जीवांचा स्वामी श्री गणेश म्हणून आळवलेलं आहे. विश्व विकासित मुद्रा जया सोडी तुझी योग निद्रा, तया नमोजी गणेंद्रा श्री गुरुराया.
ज्या तुझी योगमाया विश्वरूपी प्रफुल्लित आकाराला प्रकट करते व जो जीवरूपी गणांचा तू स्वामी गणपती, त्या सद्गुरू तुला नमस्कार असो.
17व्या अध्यायात ज्ञानदेवांनी सद्गुरूंना जीवाचा उद्धार करणारा गणेश या रूपात प्रस्तुत केलं आहे. तत्पूर्वी त्यांनी पहिल्या अध्यायात वाङ्मय गणेश रूपकातून उभा केला होता, तर 13व्या अध्यायात त्यांनी आत्मरूप गणेश अशा सद्गुरूंच्या चरणाचं स्मरण केलं होतं. वेगवेगळ्या स्वरूपात सद्गुरू स्तवन करणे हे ज्ञानदेवांचे वैशिष्ट्य आहे. 10व्या अध्यायात त्यांनी गुरुगौरव स्तोत्र गायले होते, तर 12व्या अध्यायात त्यांनी गुरुकृपा दृष्टीवर मातेचे रूपक करून योगशास्त्राच्या परिभाषेत ते शिष्याला ब्रह्मप्राप्ती कशी करून देऊ शकतात त्याचे वर्णन केले होते. 13व्या अध्यायात प्रस्तावनेत गुरुस्तवन नसलं तरी आचार्योपासन या पदाचे स्पष्टीकरण करण्याच्या निमित्ताने त्यांनी आपल्या गुरूंवरील प्रेमाची प्रतीती वाचकांना दिली होतीच. 14व्या अध्यायात संस्कृत प्रचुर शब्दांनी गुरूंचा महिमा वर्णिला होता, तर 15व्या अध्यायात त्यांनी श्री गुरूंची मानस पूजा केली होती. 16व्या अध्यायात त्यांनी श्री गुरूंवर चित्सूर्याचं रूपक करून लौकिक सूर्य व गुरुसूर्य यांच्यात काय फरक आहे ते स्पष्ट केले होते. आणि आता 17व्या अध्यायात त्यांनी श्री गुरूंवर गणेशाचं रूपक केलं आहे. श्री निवृत्तीनाथ हे ज्ञानदेवांचे गुरु आणि थोरले बंधू. नाथपंथाची दीक्षा व कृष्ण भक्ती त्यांना निवृत्तीनाथांकडून मिळालेली आहे. तसेच आई वडिलांच्या मृत्यूनंतर तेच सर्व भावंडांचा आधार झालेले होते. ज्ञानदेवांची गुरुभक्ती प्रखर आहे हे ज्ञानेश्वरीत आलेल्या श्री गुरु निवृत्तीनाथांच्या उल्लेखांवरून कळून येते. वास्तविक गीता हा श्री कृष्णार्जुनांचा संवाद. त्याबरोबर धृतराष्ट्राला रणातील वृत्तांत ऐकवण्याच्या निमित्ताने संजय व धृतराष्ट्र हे आणखी दोन पात्रे गीतेत दिसतात. त्यातील धृतराष्ट्र फक्त सुरुवातीच्या एकाच ओवीत दिसतो, नंतर मात्र फक्त संजयच गीतेत वावरताना दिसून येतो.
ज्ञानदेवीत ज्ञानदेवानी ही चार पात्रे तर रंगवली आहेतच, पण त्या व्यतिरिक्त शिवपार्वती, श्री गुरु निवृत्तीनाथ आणि श्रोते ही पात्रे पण रंगवलेली आहेत. त्यातील श्री निवृत्तीनाथांना एक स्पष्ट व्यक्तिमत्व ज्ञानेश्वरीत लाभलेलं आहे. निवृत्तीनाथ बंधू व गुरु आहेतच, पण निवृत्तीनाथ हेच ज्ञानेश्वरीचा आधारवड आहेत. त्यांच्या आज्ञेने आपण ज्ञानेश्वरीवर टीका लिहित आहोत असं ज्ञानदेवानी वेळोवेळी सांगितलेलं आहे व त्यांच्याकडे कृपेची याचना केली आहे. किंबहुना श्री निवृत्तीनाथच आपल्या मुखाने बोलत आहेत असा त्यांचा भाव आहे. निवृत्ती दासू, निवृत्ती बंधू अशा त्यांनी नाममुद्रा पण घेतलेल्या आहेत. सुखरूप असणाऱ्या निवृत्तीनाथानेच त्यांना काव्यस्फूर्ती दिलेली आहे. तेच ईश्वर स्वरूप, श्रीकृष्ण स्वरूप व परमात्मा स्वरूप आहेत असंही त्यांनी वर्णन केलेलं आहे. तसेच ते ज्ञानेश्वरीचा ज्येष्ठ श्रोताही आहेत. अशी श्री निवृत्तीनाथांची व्यक्तिरेखा ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरीत प्रभावीपणे रंगवलेली आहे. या अध्यायात त्यांनी सद्गुरूंवर तया नमो गणेंद्रा श्री गुरुराया असं म्हणून गणेशाचे रूपक केलेलं आहे. गजाननाला गणपती, गणेश, गणेंद्र अशी नावं आहेत. गण म्हणजे समूह. शिव व पार्वतीच्या सेवकांना गण हे नाव आहे आणि त्या गणांचा अधिपती असल्यामुळं गजाननाला गण या शब्दावरून आलेली ही नावं आहेत. श्री गुरु सुद्धा गणेंद्र आहेत. येथे पण याचा अर्थ प्रकृती, महत, अहंकार, 11 इंद्रियांचा समुदाय अशा सर्व गणांचा स्वामी सद्गुरू आहेत. परमात्मा स्वरूप सद्गुरू गणेश हे इंद्रियांचे स्वामी आहेत. त्यांची सर्व इंद्रियांवर हुकमत चालते. त्यामुळे ज्ञानदेवाने योजलेले नाव हे सार्थच ठरते. अथर्व शीर्षात म्हटलेलं आहे, त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी, त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी, त्वम साक्षादात्मासी नित्यम, त्वम ब्रह्ममयः, सर्वम जगदिदम त्वत्तो जायते. गणेशाची अशी परब्रह्म स्वरूपात स्तुती केलेली आहे. सर्व जग त्याच्यापासूनच निर्माण होतं असं अथर्व शीर्षात सांगितलं आहे. पण केव्हा? ज्ञानदेव सांगतात की सद्गुरु गणेशाची योगमाया जगदरूपी प्रफुल्लित मुद्रेला विकसित करते. त्याची योगमाया जगरूपी आकार दाखवते. त्याच्यापासूनच हे विश्व आकाराला येते आणि मग जीवगण जन्मतात. काही प्रतीत तया नमो जी गणेंद्रा अशा ऐवजी तया नमो जीव गणेंद्रा असा पाठ आहे. त्या जीवरूपी गणांचा नियंता इंद्र तो जीव गणेंद्र. सद्गुरुरूपी परब्रह्माच्या अधिष्ठानावर हे विश्व मायेमुळे भासते असे या ओवीत ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. सद्गुरु गणेशाची योगमाया जगदरूपी प्रफुल्लित मुद्रेला विकसित करते. पुढे शंकर सुद्धा गणपतीचे कसे स्मरण करतात ते ज्ञानदेवांनी सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.